मित्रांनो, सप्रेम जय भीम. आज आपण पाहणार आहोत शाहू महाराजांचे कार्य आणि त्यांचे योगदान. भारतीय लोकशाहीचे भविष्य आणि त्या उदात्त विचारांचे प्रारंभिक रूप आम्हाला छत्रपती शाहू महाराजांच्या शासकीय कालखंडात दिसून येते. शिक्षण हे केवळ एकमेव असे साधन आहे ज्याद्वारे ज्ञान प्राप्त करून दलित शोषित समाज आपली सर्वांगीण प्रगती करू शकतो, नव्हे तर त्या समाजाला त्याच्या गुलामीची जाणीव होऊन तो त्या विरोधात बंड करू शकतो, अशी खात्री छत्रपती शाहू महाराजांना झाली होती. 20 मे 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आकाशवाणीवर केलेल्या आपल्या भाषणात छत्रपती शाहू महाराज यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले होते. ॲनी बेझंटने सुद्धा शैक्षणिक क्रांतीमुळे दलित शोषित समाज हा आपला विकास घडवून आणू शकतो असे प्रतिपादन केले होते. प्रखर जातीभेद आणि वर्णव्यवस्थेने जखडलेला समाज याविषयी ॲनी बेझंट म्हणतात, वर्ण रूढी आणि क्रूर परंपरा याद्वारे दलित शोषित समाजावर जी निष्ठुर, निर्मम आणि कठोर बंधने लादली गेली त्यांना मानवीय भावनेतून संपवण्याची गरज आहे. या क्रूर व रानटी बंधनामुळे दलितांचे जीवन अगदी दुभर झाले आहे आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा दलित शोषित समाज शिक्षण घ्यायला लागेल. सन 1818मध्ये इंग्रजांनी दुसरा बाजीराव पेशवे याला पराभूत केल्यानंतर भारतीय समाजात अनेक स्थित्यंतरे घडून आली. ख्रिश्चन मिशनऱ्यांची भारतीयांना शिक्षण देण्याची मानवतावादी दृष्टी सामाजिक बदलांना अधिक महत्त्वपूर्ण ठरली. येथे सत्ता प्रस्थापित केल्यानंतर इंग्रजांनी येथे शाळा उघडल्या. लॉर्ड मेकॅले, वूड यांचे शिक्षणासंबंधी धोरण आणि हंटर कमिशन हे काही अंशी यशस्वी झाले, परंतु यामध्ये दलितांना जो लाभ मिळायला हवा होता तो मिळाला नाही. इंग्रजांची दुटप्पी नीती पाहून महात्मा फुले यांना चीड आली. त्यांनी दलितांना तसेच स्त्री वर्गाला शिक्षण मिळावे यासाठी स्वतः पुण्यात शाळा काढली. त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली. छत्रपती शाहू महाराजांच्या पूर्वी कोल्हापूर संस्थानात जनतेला प्रेरणा देणारा आणि त्यांना शिक्षणाकडे प्रवृत्त करणारा राजा झाला नाही. शाहू महाराज अगोदर बाबासाहेब महाराज 1844 ते 1866, त्यानंतर राजाराम महाराज नागोजीराव पाटणकर 1866 ते 1870 या राजांनी शैक्षणिक क्षेत्रात थोडेफार कार्य केले. बाबासाहेब महाराज यांच्या प्रेरणेतून कोल्हापुरात प्रथमतः इंग्रजी शिक्षण देणारी शाळा उघडण्यात आली. शिक्षणासंबंधी आपले मत व्यक्त करताना राजाराम महाराज म्हणतात, शिक्षण अत्यंत महत्त्वपूर्ण बाब आहे. हे शिक्षण येथील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी मी शर्थीचे प्रयत्न करेन. शाहू महाराजांचे शैक्षणिक धोरण. महात्मा फुले यांना आपला आदर्श मानून छत्रपती शाहू महाराजांनी दलित शोषितांच्या शिक्षणाकडे अधिक लक्ष दिले. 10 नोव्हेंबर 1918 रोजी मुंबई येथे झालेल्या अस्पृश्य वर्गाच्या अधिवेशनात छत्रपती शाहू महाराज म्हणाले की, आमच्या शिक्षणासाठी एवढ्या अडचणी होत्या की सातारा येथील छत्रपती प्रतापसिंग महाराज यांनासुद्धा अर्ध्या रात्री शिक्षण घ्यावे लागायचे, तर इतरांची गोष्टही निराळी. तरीसुद्धा शाहू महाराज यांनी आपली हार न मानता समाजाच्या नवनिर्मितीसाठी प्रत्येकाने शिक्षण घेणे अगत्याचे आहे असे त्या अधिवेशनात प्रतिपादन केले.
ब्राह्मणांच्या विरोधात चालवलेल्या ब्राह्मणेतरांच्या आंदोलनात महात्मा फुलेनंतर छत्रपती शाहू महाराजांनी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली.